महापालिका निवडणुकांमध्ये दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र दिसल्यानंतर खासदार संजय राऊतांनी मोठा राजकीय दावा केलाय. भविष्यात Sharad Pawar आणि Ajit Pawar हे दोघेही महाविकास आघाडीत एकत्र येतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केलाय. सध्याच्या घडामोडी पाहता राज्याच्या राजकारणात मोठे बदल होण्याची शक्यता आहे असंही राऊत म्हणालेत. अजितदादा लवकरच महाविकास आघाडीत येतील असा दावा संजय राऊतांनी केलाय. खासदार संजय राऊत आणि Ajit Pawar हे एकमेकांवर मधल्या काळात जोरदार आरोप प्रत्यारोप करत होते. मात्र त्याच संजय राऊतांनी आता Ajit Pawar हे राष्ट्रवादीत परत येतील, अजित पवारांचं मन कुटुंबात आहे आणि त्यामुळेच महाविकास आघाडीत ते परत येतील असा दावा केलाय.
पवार आणि Ajit Pawar हे एकत्रित महाविकास आघाडीमध्ये, म्हणजे अजित पवारांसह महाविकास आघाडीत असेल ना, कारण Sharad Pawar हे आमच्याबरोबर आहेत, त्यांचा पक्ष महाविकास आघाडीत आहे, Ajit Pawar हे महायुतीमध्ये आहेत, तरीही त्यांनी महाविकास आघाडीबरोबर पाठ लावलेला आहे. अशा वेळेला त्यांच्या तिथे कारवाई होईल. तुम्हाला दिसतील,
नाही, मग अजित पवार सरकारमधून बाहेर पडतील.
नाही, पण राऊत साहेब, राऊत साहेब, राऊत साहेब,
त्यांना पडावं लागेल. एका दगडावर दोन पाय कसे ठेवणार, दोन दगडावरती पाय कसे ठेवणार?
नाही, पण राऊत साहेब, भाजप.
त्यांना काहीतरी एक सोडावं लागेल ना, किंवा काहीतरी एक स्वीकारावं लागेल.